हाय नमस्कार. तर हा बघा छकुली ना का नाही कवा गेली होती, पाच वाजता गेली होती पाण्याला.
होय म्हणाला का येत नाही घे. लाईट आपल्या घरची असती तर लगेच आले असते, पण ती लोकांच्या घरची आहे.
येत आहे ती लाईट.
का लाईट नव्हती काय?
हं.
अगं पाणी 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 करून त्रासला जीव माझा. तर
आता पी राहून कॅन तोंडाला.
तो ही तर मग अशी खाया आणलं पण तर वाया हातातच घेऊन उभा राहिली.
हातात आलं.
तिथं खाल्लं की उठून पळाली. आता पाणी अजून करा रस्त्यालाच आहे, अजून वतायचं आणून तवर टरकाला घेऊन तिथं उभा राहिल्या ती.
टरकाला
हा ते तंबुरी.
ते काय चालू नाही मग तांब्या
कोणी हाणलं टरकाला म्हणलं विवरात. होय, टरकाला म्हणलं वेगळे
वर ठेव रे.
तरी छोकुलीनं माझ्या इतकं सहकार्य केलं, तुम्हाला काय सांगू.
ए गप नाही आहे.
भांडी घासायची, झाडू मारायची, भात शिजवायची, परत त्याला गावात जाऊन पाणी आणायची, गाडीवर एकटी जात होती. परत सण्याला शाळेत नेहाण करायची. माझ्या लेकरानं तुम्हाला सांगते इतकं काम केलं, इतकं काम केलं की अक्षरशः मला सुद्धा रडू वाटत होतं, रडू. का माहितीये का की ज्या पोरीला मी दुनियाचं नाव ठेवत होती, काडीचं काम करत नाही, कसल्या कामाला हात लावत नाही, भांड घासत नाही, झाडू मारत नाही, तिनंच सगळे आजारी होती तेव्हा इतकं काम केलं, इतकं काम केलं, मरणाचं काम केलं.
ए
आता ती काय म्हणते की मी काम केलंय खरं आहे, मी आजारी बी पडत नाही, पण मला का नाही
आता तरी मी
मला का नाही पाचशे रुपये द्यायचं जत्रत खर्चायला, आणि जत्रेला जयंतीला मला कपडे घेऊ नको, फक्त जीन्सची पॅन्ट घे. प्या प्या पाणी, ह त्याला तर पाणी प्यायचं कळ नाही. ते खांगळायचं होतं ग जार जरा,
ए बास
तर त्यात मुंग्यान फिंग्यान आहेत का नाही. सकाळी हिला आण म्हणलं होतं जार भरून,
हो का, किती भरले बघ.
आता झाकण कुठं लावणार आहेस?
बघ की आता राहू दे, नको हो तू.
जातात मग उतून.
अगं राहू दे तेवढं दोन तांबे प्यायला.
आणि नाही नाही तांब्या
ती लाव पहिलं त्याचं झाकण त्याला.
आणि ह्या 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 कॅन्डातलं दे मला ग्लास मध्ये.
दे इकडं वत ह्याच्यावर थोडं, हो ह्याच्यावर धूळ किती आहे.
परत पेणारच नाही का नाही ह्याच्यातलं जर्मन.
हम्म, मला परत ग्लास मध्ये दे.
बस बस,
मम्मीची एका हाताची शायनिंग.
बघ की शायनिंग कसं करायला लागली.
मला पाहिजे. बुंगे तुझा परपंच उचलत
भर की तांब भरून दे दादा, मला दे पाणी.
उद्याच्याला हे जार घासावं लागल.
लागल नाही
पी पाणी.
तिथं किती वेळ थांबले आता.
येताना भाजीला ही घेऊन आलो तर गवार निवडली, लेकरांना खायला आणलं होतं. तेलकट बिलकट अजिबात काय खायला लेकरांना आणलं नाही, कारण म्हणलं आता दुखण्यातनं उठलेले आहे ते,
देखी
हम्म, हम्म.
<clears throat> नगच म्हणलं त्यांना काय खायला. थांब जरा, ते गलास तर पी किती पाणी, त्या जारमध्ये आहे की पाणी.
अगं नळ नाही का तिकडं नळ कुठं आहे?
अगं न तिकडच आहे. फक्त का द्यायचा होता का?
गप्प तिला नको काय मग तिची कटिंग केली ना.
तिला नाही काय म्हणायचं, तिने पाणी आणले ना.
ए उठ, कपडे सगळी वाळलेली का नाही गोळा कर.
उठ.
असं बी तसं बी उद्या धुतल्यावर ते तरी बी उद्या धुवायचे ते, त्यापेक्षा
धुवायच्या ती मला माहिती आहे, पण उद्याचा एक दिवस मध्ये आहे, उद्याचा दिवस निघला की मग परवा दिवशी सगळं काम करायचं.
अगं पण ही धुतलेली नसतात धुवायची काव्या, ही धुतलेली कशाला धुवायची आणखी?
पण हे
धुताय तुम्ही.
ती उचल कपडे उचल. ही कावी तर का नाही काय सुद्धा काम करत नाही बघा, काडीच्या कामाची नाही हो का. ह्या बुंगीनं असा परपंचा मांडला. बादली कुठं होती घावली नाही एवढा दिवस, आज बादली तिथं पडली. हा बघा, हा बघा ही राडा दारातला, हा बघा ही खोकडीन खाकडीन, हा बघा खाल्ल्या पिल्ल्याला कुणी उचललं नाही काय नाही.
काय ग, काय कामच नाही का बाबतीत?
आता ही चौकून मला सगळं आता झाडायचंय.
दाखव.
नवीन झाडू आणलाय, मगाशीच आणलाय, मगाशी सोनीला आणि त्या भुंगीला घेऊन गेले जेऊरला, तिची केस ही कापली आणि भाजीला ही घेतलं आणि खायला लेकरांना घेतलं. भाजीला काहीच नव्हतं मग घेतलं. अं, परत काय केलं ग,
किरसुनी घेतली.
किरसुनी घेतली, भाजीला घेतलं, परत त्याला हा रक्ताचा रिपोर्ट घेतला हिच्या.
झाडू घेतला.
परत त्याला रिक्षात जे बसलो ते अख्खा दिवस तिकडच गेला आमचा.
रक्ताच्या रिपोर्टमध्ये काय सांगतात ती नाही का सांगणार?
काय सांगायचंय
म्हणजे इंजेक्शन चालू करावं लागेल ते. मग डॉक्टर म्हणला नाही का इंजेक्शन चालू करावं लागेल, रक्त कमी आहे, तिथनं पुढं चालू करावं लागेल.
मग?
परत अजून किती दिवस तिथं जायचं दवाखान्यात, किती दिवस? ताज बनव ताज.
ताजमहल.
तर मग तेवढं सगळं करून तेवढं सगळं करून येऊस तर करूस तर घरी वाजल्या चार पाच, पाण्याचा टिपका नाही.
रे तू उठ तिथली, उठ लवकर उठ ये इकडं ये क्या.
ए काळा कशाला करायला लागलाय ना, वाटायला लागलं वय बरं. सारखं त्या हातुरणात कोंबडी पडल्यावानी पडत होता, मग तीच बरं होतं.
सुन ना ऐ ऐ मम्मी,
सण काय मी केलंय दोघ ती
आणि सुन ना, काम कर कर,
काय वे त्या सण्याला बी बोलावून ती गोळा करते सगळी फरशीच्या तुकडं बिकडं.
ही करू का ती करू का?
ती कर
आठ दिवस वाटत होत की बाया एक
शांतता.
का रे नन्या, जा की ती करू लाग म्हणत होता की मी ऐकलंय.
लिकरू बाया खेळ नाही, एक लिकरू खाय काय खाया माग नाही, सगळं एवढं टेन्शन टेन्शन झालं होतं मला. आणि हो का आता नीट झाल्या तर हो का घराचा दाराचा रोकिंद्र झालाय.
एक दिवस होय, आठ दिवस इथं काही दिसत नव्हतं.
काय एक कागद सुद्धा नव्हता, एक कागद
कशाला रागमध्ये गेली?
चपला तर मी का नाही आलेल्या दिवशी त्या तिथं कोपऱ्यात ठेवल्या होत्या, चपला सुद्धा तशाच्या तशाच होत्या.
तशाच होत्या आठ दिवस
उभं आहे तू.
बाहेरच कोण
टाकीतलं पाणी उडत नव्हतं अजिबात.
उभं आहे.
आला का जिंकत आलं मग
आता या दोघांच्या कटणी केल्यावर आता ही दोघं जरा चांगली दिसतेली.
अरे ग.
आता भुंगीला दोन ड्रेस घेते, नाण्याला दोन ड्रेस घेते,
माझं नाही शिवून आणत.
सोनीला दोन ड्रेस घेते.
चप्पल कुठे टाकली माझी यार?
नाही तर सोनी पाक माझ्या स- झंपरांचा सगळा सत्यानाश करून ठेवलाय तिनं.
जन्माची चप्पल
सगळं उसवून ठेवते. आता तिनं उसवून उसवलेला झंपर सुद्धा एवढा ढिला झालाय.
तिथनं मग गाडी घातली असेल ना.
हिचं येताना एक कापड सुद्धा घेऊन आलो नाही आम्ही ना त्या पोरीची एखादी फराक. तिनं तर आले आले लगेच सण्याचे कपडे घालायला चालू भुंगीनं.
ते कुठं घालते ही मला शर्ट?
चला घेते झाडून झुडून काढून. तीच सांगत होती छोकुली म्हणते मला जयंतीला कपडे घेऊ नको, दे जत्रेला घेऊ नको,
ए फाटन
फटत नाही मला हात कशाला येतं मग?
जीनची पॅन्ट घे फक्त आणि पाचशे रुपये.
हा
का तर म्हणते तुम्हा सगळ्यांना का नाही दुखण्या भाण्यामध्ये का नाही दोन दोन हजार रुपये गेलेलं आहे तर तर मला
माकडे.
हा दोन हजार रुपये का काय मग मेंढर मधनं गोळ्या होत्या पन्नास साठ रुपयाच्या.
मी काय हा शेवटच्या दिवशी दवाखान्यात नेल्याला कुठे गेली?
ए आपण दोघे दवाखान्यात गेलेलो
ते सरकारी आहे ती काय?
सरकारी होता वय काळ्या तोंडाचे. सरकारी दवाखान्यात कुठे सलाईन लावलेली बघितली का तो? मग सरकारी दवाखान्यात देतात गोळ्या आणि लय सिरियस वाटलं की इंजेक्शन आणि निघा.
की रोज दीड हजार रुपये गेले की मला.
सोनीनं तर बिलबिलीत करून सोडलं, जाणं येणं इंजेक्शन सलाईन.
माझ्याकडे काय बघती मग? का मी एकटीच आहे?
आणि म्हणते सरकारी दवाखान्यात नेलं तर बघ.
तिला काय कळतंय?
ते तर माणसं मला म्हणत होते सरकारी दवाखान्यात न्यायचं होतं, सरकारी तिथं दवाखान्यात जर नेलं असतं तर लगेच सोनी नीट झाली असती आणि गोळ्या औषधं चांगले असते ते लगेच फरक पडला असता.
गोळा करते
खाजगी दवाखान्यात एवढं पैसे गेल्या तर सरकारी दवाखान्यात तर मला रोज गेल्यावर जावं लागलं असतं का नसतं?
काय तुझ्या खाली आहे इकडे
आणि तिथं काय एवढी ताडतडीनं पण सेवा झाली नसती का?
बघ तुझ्या खाली
झाली असती ग. एवढं खाजगी दवाखान्यात पटापट लगेच त्या मॅडमनं इंजेक्शन लावलं, सलाईन लावली,
इंजेक्शन सोडली
गप घ्या ना तुझा.
पटापटा इंजेक्शन जोडले. ती सुद्धा हपकून गेली होती किती दिवसाची आजार आहे म्हणून.
पाच.
एवढी वाटत होती बाबा असं. मी असं बघितलंच नाही का मला स्वतःला.
आता जाऊन त्या मेडिकलवाल्याला हे विचार की त्या मेडिकलवाल्यानं सुद्धा आम्हाला चहा पाणी पाजला. जाऊ द्या, अडचणीच्या टायमाला काही लोक त्यांना देवासारखी धावून येतात आणि अजून पण ह्या जगामध्ये माणुसकी टिकून राहिलेले आहे.
लय किरकिर करती मम्मी.
तर चला हे व्हिडिओ इथंच संपला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय.